नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की पावसाळ्यापूर्वी अलिबाग रोहा रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर आमदार महेंद्र दळवी यांना पुन्हा आमदार होणं कठीण जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की अलिबाग मुरुड मतदारसंघातील बहुचर्चित बहुशापित अलिबाग रोहा रस्ता, ज्याच्यासाठी गेली मी स्वतः कित्येक वर्ष भांडतोय, बाकीचे काही लोक जे असतील समाज सुधारक, ते फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यासाठी नेहमीच आवाज उठवत असतात. आणि हा अलिबाग रोहा रस्ता कित्येक वर्ष हा खराब परिस्थितीमध्ये आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण की त्याच्यावर मी स्वतः प्रवास करतो, तुम्ही अलिबाग रोहा रस्त्यावरून प्रवास करता, आमदार स्वतः प्रवास करतात, विरोधक स्वतः प्रवास करतात, परंतु तो अलिबाग रोहा रस्ता अजूनपर्यंत काही पूर्ण होताना दिसत नाहीये. मित्रांनो, मागच्या निवडणुकीच्या वेळेला अलिबाग रोहा रस्ता हा सर्व विरोधकांच्या अजेंड्यातील अजेंडा जे असतात त्या अजेंड्यातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता आणि सगळ्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही हा अलिबाग रोहा रस्ता पूर्ण करू. शेकापने सांगितलेलं होतं, सध्याचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी होते त्यांनी सांगितलेलं होतं, त्यांनी तर सांगितलेलं होतं की अलिबाग रोहा रस्ता मी आमदार झाल्याच्या नंतर स्वतःच्या खर्चाने करून देईन. अशा पद्धतीची मित्रांनो सगळीजण वल्गना करत असताना त्या गोष्टीला पाच वर्ष होऊन गेलेले आहेत, तरी सुद्धा अलिबाग रोहा रस्ता अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. तुम्ही त्याचा हा व्हिडिओ सुद्धा बघताय की अलिबाग रोहा रस्त्याचं मला वाटतंय गेल्या वर्षी हे थोडंफार कार्पेट टाकायचं काम झालेलं होतं. त्याच्यानंतर हे दोन तीन सिमेंटचे जे पॅच आहेत ते सिमेंटचे पॅच बनवले गेले. त्याच्यानंतर एक वर्ष त्या सिमेंटच्या पॅचला हातही साधा लावला गेला नाही. एवढी दुर् दुर् दुर्दैवाची परिस्थिती मित्रांनो. जो कोणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील यांना ह्यांच्याकडे ही परिस्थिती जाऊ जाते. मित्रांनो, अलिबाग रोहा रस्ता हा जर का टायटलकडे आपण जाऊया झाला नाही तर निश्चितच आमदार महेंद्र दळवी यांचा त्यांना फटका बसणार आहे. याच्यामध्ये माझ्या मनामध्ये आणि मतदारांच्या मनामध्ये पण तिला मात्र शंका नाही आहे. मित्रांनो, काही काही लोक मला कॉल करून विचारतात की तो सिमेंटचा पॅच कधी होईल. आमदार स्वतः म्हणाले की पावसाळ्यातलं पावसाळ्यामध्ये पण त्या सिमेंटच्या रस्त्याचं काम चालू होऊ शकतं, परंतु अशी काय परिस्थिती आली की त्या अली सिमेंटच्या रस्त्याला गेल्या मागील एक वर्षामध्ये साधारण एक केसभरही त्या रस्त्याचं काम झालं नाही. काय त्याच्यामध्ये अशा अडीअडचणी होत्या? मित्रांनो, सध्या अलिबाग रोड रस्त्याच्या ज्या काही मोऱ्या छोट्या छोट्या बांधल्या जात आहेत त्या मोऱ्यांच्या मित्रांनो मोऱ्या बांधल्याच्या नंतर ते खोदतात, पाईप टाकतात, परंतु त्याच्यावर फक्त खडी वगैरे टाकून माती टाकून त्या मोऱ्यांवर ते रस्ता बनवत आहेत आणि तो जो पॅच राहिलेला आहे त्याच्यातून एखादा दगड वगैरे उडून कोणाच्या टू व्हीलरवर वाला लागू शकतो, अपघात होऊ शकतो. मागं मागं मी एकंदरीत तशी पोस्टसुद्धा टाकलेली होती की जो कोणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी मोऱ्या बांधल्याच्या नंतर पाईप टाकल्याच्या नंतर त्याच्यावर डांबरीकरण करायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने डांबरीकरण होत नाही आहे. मला आमदार महेंद्र दळवी यांना प्रश्न विचारायचा आहे लोकप्रतिनिधी या नात्याने की तुम्ही स्वतः त्या रस्त्यावरून गाड्या चालवता, तुम्ही फोर व्हीलरमध्ये असता, तुम्हाला ह्या गोष्टी गांभीर्याने घ्यायला पाहिजे. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही झापायला पाहिजे, पण तुम्ही तसं करताना दिसत नाही. आता बोलता बोलता अलिबाग पावसाळा समोर आलेला आहे, पावसाळ्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. तुम्ही आमदार महेंद्र दळवी कुठला मुद्दा घेऊन समोर जातील की अजून पाच वर्ष आम्हाला द्या, पाच वर्षानंतर अलिबाग रोहा रस्ता करू. एक साधा अलिबाग रोहा रस्ता जो मंजूर काम आहे दोन हजार एकोणीसच्या अगोदर मे महिन्यापासून, तो अजूनपर्यंत व्हायला पाच वर्षापेक्षा अधिक कार्यकाल लागतोय. जर असाच जर एक एक काम पाच पाच वर्ष जर होत असेल तर मित्रांनो एखाद्या आमदाराला एका कामासाठी पाच पाच वर्ष वेळ द्यायचा का जनतेने? तर मित्रांनो ही दुर्भाग्याची आणि दुर्दैवाची परिस्थिती आहे. याच्यावर योग्य वेळी मला बोलावं असं मला वाटलं, कारण की आताची जर आपण परिस्थिती पाहिली तर अलिबाग रोहा रस्त्यामुळे अलिबाग रोहा रस्ता मतदारसंघातील जो रस्ता आहे त्याच्यामध्ये एक नवघरचा मोठा पूल आहे, बोरगरचा मोठा पूल आहे. त्या बोरगरच्या पुलाचं साधं एक कणभरी काम तिथं झालं नाही आहे. त्या पूल तो पूल कोसळू शकतो, त्या पुलाची अतिशय कमकुवत झालेला आहे. तिथं त्या पुलाच्या खाली जाऊन व्हिडिओ बनवून पी डब्ल्यू डी आणि संबंधित लोकप्रतिनिधी यांना व्हिडिओ दाखवून रिपोर्टिंग करण्याचं पत्रकार नात्याने मी काम केलेलं आहे, परंतु काही सुधारणा झाली नाही. एकही पूल पूर्णपणे बांधून झाला नाही. नवघरचा पूलची सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती होतं की मागच्या टायमाला प्लेअर खचलेली होती, त्याची सुद्धा डागडुगी करून तो पूल उभा आहे. उद्या मित्रांनो जर काय हा पूल कोसळला भर पावसाळ्यामध्ये रात्रीचा वगैरे, तर महाडमध्ये जी परिस्थिती झाली ती परिस्थिती होऊ शकते इथे होऊ शकते की नाही. फक्त मोठमोठ्या थापाने अनाभाका मारायच्या हे ज्या सध्या लोकप्रतिनिधींचं मित्रांनो काम आहे. मला तर आता असं सुद्धा कळतंय की अलिबाग रस्त्याचं काम हे आता बंद झालेलं आहे आणि त्याच्यानंतर कार्पेट वगैरे काय अलिबाग रोड रस्त्याचं काय जे पडणार आहे ते आता पडणार नाही, अशा गोष्टी काही लोक बोलायला लागलेले आहेत. कारण की तो बोरगरचा पूल आहे, तर बोरगरच्या पुलाला ते काहीतरी पर्यायी रस्ता म्हणून काम करणार होते, परंतु ते आता दोन्ही बांध जे खोदलेले होते ते कॉन्ट्रॅक्टरने संबंधितनी, तिथं पुन्हा माती टाकून त्यांनी पूर्ववत केलेली आहे, जेणेकरून पावसाचं पाणी त्यांच्या शेतात जाऊ नये. एकंदरीत मित्रांनो असं चित्र आहे की आता ह्या मे महिन्यामध्ये सुद्धा किंवा ह्या मला वाटते निवडणुकीपूर्वी ज्या आता ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या पूर्वी हा अलिबाग रोहा रस्ता काही पूर्ण होणार नाही. एकंदरीत असं चित्र आहे. ज्या मोऱ्या खोदतायत त्या मोऱ्यांच्या पाईप टाकतायत तिथे एवढीशी डांबर टाकायला येणार नाही आहे, तर हे अलिबाग रोहा रस्त्याचं काम काय पूर्ण करतील? आज गेली कित्येक वर्ष तो उसर ते गेल कंपनीपर्यंत सिमेंटचा रस्ता खितपत पडलेला आहे. एका बाजूने सिमेंटचा रस्ता पॅच बनवलेला आहे, दुसऱ्या बाजूने गेलचे कंपनी त्यांच्या गाड्या मोठमोठ्या ट्रक येण्यासाठी तिथे मातीचा रस्ता तयार केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही विचारही करू शकत नाही, ज्यावेळेला आपण टू व्हीलर घेऊन जातो त्यावेळेला एवढ्या प्रमाणामध्ये त्या विभाग त्या पट्ट्यातून जाताना धूल खावत खात जावी लागते. ते सर्वसामान्य नागरिक आमदार महेंद्र दळवी यांना मतदान करणारे सर्वसामान्य मतदार धूल खात आहेत. आमदार स्वतः गाडीतून एसीतून फिरत आहेत आणि तुम्ही आमदार आहात, मग त्या सर्वसामान्य जनतेचं काय? तुमच्यावर विश्वास ठेवून त्यांनी तुम्हाला निवडून दिलेले आहे. तुम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये फिरता, तुम्हाला धूल खात नसेल, आम्ही स्वतः खातो, मतदार खातात, सर्वसामान्य जनता खाते, लहान छोटे मुलं टू व्हीलरवरून जातात ते खातात. मला तर सगळ्यात जास्त हसायला येत आहे की मागच्या टायमाला शेका पक्षाला शिव्या शराब देऊन आमदार महेंद्र दळवी निवडून आले. शेका पक्षाने काही विकास केला नाही ते सोडून द्या, मग तुम्ही तरी काय विकास केला? साधा एक अलिबाग रोहा रस्ता त्यांच्याकडे तुम्हाला पूर्णपणे लक्ष देता आला नाही. एक कॉन्ट्रॅक्टर होता तो पळून गेला, त्याच्यानंतर हा दुसरा कुठला आला, त्याला सुद्धा त्या अलिबाग रोहा रस्त्याचं काम पूर्णपणे अजून एक वर्ष झालं तरी करता येत नाही. मोऱ्यांवर साध्या त्या त्यांना डांबरी टाकता येत नाहीये, एखाद्याचा अपघात होऊ शकतो. पंडित पाटील माजी आमदार शेकापचे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की अलिबाग रोहा रस्ता आमच्या वेळेला नाही झाला, परंतु संबंधित जे आमदार आहेत त्यांच्या वेळेला तरी होतंय की नाही, अजून का झालेला नाही, वेळ त्यांचा संपायला आलेला आहे. आणि त्यांचाही प्रश्न मित्रांनो बरोबर बरोबर आहे. दरवेळेला आमदार महेंद्र दळवी बोलतात, मी स्वतः त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांना दोन वेळा प्रश्न विचारलेला आहे, अलिबाग रोहा रस्ता कधी होणार आहे, कधी होणार आहे. दरवेळेला ते सांगतात की होईल, आज होईल, ते काम मस्त चालू आहे, हे चालू आहे. आणि आता पावसाळा जवळ आला तरी सुद्धा काम नाही आहे. तर मित्रांनो, निश्चितच ह्याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना निवडणुकीमध्ये बसणार, कारण की सर्वसामान्य मतदाराने मागच्या वेळेला शेकापला त्या रस्ता खराब असल्या कारणाने मतं दिली नाही. स्वतः आमदार पंडित शेठ यांनी हे कबूल केलेलं आहे आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून सध्याचे आमदार महेंद्र दळवी हे चाललेले आहेत. मित्रांनो, एवढा वर्ष उलटून गेला, परंतु त्या रस्त्यावर मी अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांना जाब विचारलेला नव्हता. परंतु आज मे महिना जायला फक्त काही दिवस शिल्लक आहेत आणि आता फक्त आमदार महेंद्र दळवी यांना आठवण करून देतोय, नाहीतर त्यांचे उगाचच चेले चपाटे माझ्यावर टीका टिप्पणी करायला मला फोन करून कॉल करून त्रास द्यायला सुरुवात करतील, कारण की त्यांची हीच त्यांच्या समर्थकांची इच्छा असते की Atish Gaikwad आमदारावर बोलू नये. परंतु मित्रांनो, पत्रकार या नात्याने जर का हा मी व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने का चुकीचा प्रश्न उपस्थित आमदार महेंद्र दळवी यांना करत असेल तर सांगा, त्यांच्यावर वैयक्तिक टीका करत असेल काय सांगा, का ह्याच्यातून मला काय फायदा होणार आहे काय ते सांगा. मित्रांनो, सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो तो पत्रकार या नात्याने जनता मला विचारत असते आणि मी पूर्णपणे वेळ दिल्याच्या नंतर हा मित्रांनो व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी आता हा रस्ता मला वाटत नाही की ह्या पावसाळ्यापूर्वी आणि त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकालात पूर्ण करू शकतील, कारण का त्यांच्याकडे आता वेळच राहिलेला नाही आहे. तर मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, ह्याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये शंभर टक्के बसेल आणि जर ते हरले तर निश्चितच अलिबाग रोहा रस्ता हा शापित रस्ता जो कोणी बनवत आहे तो हरतो.
हे या मागचं इतिहास आहे, हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, जास्त मला सांगायची आवश्यकता वाटत नाही. याच्यावरून सर्व अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, आमदार यांचे डोळे उघडले तर अतिशय चांगली गोष्ट आहे, नाहीतर तुम्हाला लक्षात लागो. मित्रांनो, जनतेच्या समस्या ज्या होत्या त्या तशाच राहिलेल्या आहेत. पाण्याच्या समस्येवर तर अजूनपर्यंत मी बोललोच नाही. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.